छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, श्रीराम जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उमेदवार आपले राजू पारवे आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बांधव, भगिनी, मातांनो आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलोय, विनंती करायला आलोय. खरं म्हणजे आशिष जयस्वाल आणि बावनकुळेजी आपल्या उमेदवारांनी आपल्याला विनंती केली आहे, रेड्डी साहेबांनी विनंती केली की या ठिकाणी येणाऱ्या 19 तारखेला या ramtek लोकसभा मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार आपले राजू पारवे यांना आपल्याला विजयी करायचं आहे. खरं म्हणजे मी जे वातावरण पाहतोय कालपासून आपले खासदार कृपाल तुमानेजी यांच्यासोबत मी अनेक बैठका घेतल्या. उद्योजक आले, डॉक्टर आले, व्यापारी आले, अनेक संस्था आल्या. सगळ्यांमध्ये एक प्रचंड असा विश्वास आहे. या सरकारवर विश्वास दाखवताय. हे सर्वसामान्यांचं सरकार, हे सर्वसामान्य माणसाला न्याय देईल असा विश्वास या ठिकाणी प्रत्येकाने व्यक्त केला. मग ते उद्योजक असू द्या, व्यापारी असू द्या, कुठल्या संस्था असू द्या, आणखी कोणी असू द्या. आणि यामध्ये आपल्याला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात. कृपाल तुमाने जी आपले खासदार आहेत, खासदार महोदय आपल्यालाही मी या ठिकाणी विश्वास देतो की आपल्याला देखील आपला योग्य तो मान सन्मान, जी ताकद आपल्याला द्यायची आहे eknath shinde दिल्याशिवाय राहणार. आज आशिष जयस्वाल यांनी सांगितलं जिथे कामं किती झाली. आशिष नवीन नवीन एक एक आयडिया आणतो आणि माझ्याकडून काम करून घेऊन जातो, त्याचं वैयक्तिक काही नसतं. त्या ठिकाणी आपले आमदार जे आहेत हे आमदार देखील गेले 2.5 वर्ष आपलं सरकार स्थापन व्हायच्या 2.5 वर्षाची परिस्थिती त्यांनी पाहिली. मुख्यमंत्री सहायता निधी हा गोरगरिबांचा जीव वाचवतो. त्याच्यामध्ये एका सहीने हजारो लोकांचे प्राण वाचतात. पण अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडे पेनच ठेवला नव्हता. पण या तुमच्या मुख्यमंत्र्याकडे 2-2 पेन आहेत. शाई कधी संपते माहीत पडत नाही. आणि म्हणून 220 कोटी रुपये आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले.
मगाशी आशिषने सांगितलं, आता शासन आपल्या दारीचा कार्यक्रम इकडे होईल, परंतु शासन आपल्या दारी हा राज्यभरामध्ये लोकाभिमुख कार्यक्रम ठरला. इतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला विचारलं, ये शासन आपल्या दारी क्या है? बोले शासन आपके द्वार पे. सरकार लोग सरकार के पास नहीं, सरकार लोगों के पास जाता है और जिनकी योजना स्कीम जो है उनको वहां पर ही एक ही छत के नीचे उसका लाभ मिलता है. अरे बहुत बढ़िया है. आणि आपल्याला मी सांगतो, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून जे लाभ, निर्णय, योजना 5 कोटी 30 लाख लोकांनी घेतले, कारण शासन आपल्या दारी थेट जाऊन त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या योजना त्यांना आपण देत होतो. या योजना पूर्वी नव्हत्या का? होत्या. या निर्णय नव्हता का? होता. हे लाभ पूर्वी नव्हते का? होते. परंतु चकरा मारून मारून आपला तो नागरिक, आपला माणूस तो वैतागून सोडून द्यायचा. परंतु म्हणून आपण शासन आपल्या दारी लोकाभिमुख केला. आज शासन आपल्या आरोग्य आपल्या दारी ही नवी संकल्पना आपण घेऊन जातोय. त्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जे पैसे 600 कोटी मला वाटतं शिल्लक आहेत, 630 cm care मध्ये, ते कोणासाठी वापरायचे? लोकांसाठी वापरले पाहिजे. आणि मग लोकांना देखील, महिलांना, माझ्या बांधवांना आता तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागणार नाही, तर मोबाईल दवाखाना, हॉस्पिटल ऑन व्हील, आरोग्य आपल्या दारी, हे लवकरच आपण निर्णय घेतला आणि त्याची योजना देखील चालू होती आहे. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने बचत गटाच्या माध्यमातून आशिष जयस्वाल यांनी सांगितलंय, मी आणखी त्याच्यामध्ये सांगू इच्छित नाही. आज modi साहेबांनी देखील महिलांच्या बाबतीत मोठे निर्णय घेतले, अनेक योजना केल्या. पहिलं नवीन संसद भवन केलं, त्याच्यामध्ये काय निर्णय घेतला आपल्याला माहित आहे? महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय नवीन संसद भवनामध्ये घेतला. एवढी हिंमत आणि धाडस करणारा आपला प्रधानमंत्री आहे. आणि म्हणून या देशाचं नाव जगभरामध्ये अभिमानाने डंका पिटवण्याचं काम मोदीजी करतायत. 11वी अर्थव्यवस्था 5व्यावर आणण्याचं काम केलंय मोदीजींनी आणि पूर्णपणे या जगभरामध्ये देशाचा मान, बहुमान, सन्मान वाढवलाय. भारत बोलताय तो लोक सुनते, देश दुनिया सुनती है. अशा प्रकारचं वातावरण पुऱ्या जगभरामध्ये त्यांनी केलं. कोणी त्यांना बॉस म्हणतो, कोणी सलाम करतो, कोणी वाकून नमस्कार करतो, आज मोदीजी देशामध्ये नाही जगामध्ये नंबर 1चा लोकप्रिय झालेला नेता आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून ही निवडणूक मोदीजींची आहे, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक महिलांच्या आत्मसन्मानाची आहे, ही निवडणूक जनतेच्या फायद्याची आहे, जनतेच्या विकासाची आहे, सन्मानाची आहे. आणि म्हणून एकीकडे मोदीजींच्या द्वेषाने पछाडलेली आघाडी, त्यांच्याकडे ना अजेंडा ना झेंडा, पण त्यांच्याकडे ना नीती ना नियत ना निर्णय, परंतु इकडे अजेंडा आहे, लोक आपल्या विकासाचा अजेंडा आहे, देशाच्या विकासाचा, देशाच्या प्रगतीचा, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा अजेंडा आहे. आणि म्हणून आपल्याला मोदीजींनी जे 400 पार, अब की बार, अब की बार, हा जो विश्वास दाखवलाय तो तुमच्या जीवावर. आपल्या महाराष्ट्रामधून आपल्याला अब की बार किती द्यायचे आहेत? अब की बार, अरे 45, आपल्याकडे 400 नाहीत, आपल्याकडे 48 मध्ये 45 पार करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुमचा रामटेकचा राजू पारवे नंबर 1 ला असला पाहिजे, यासाठी आपल्याला मी विनंती करायला आलो. आणि म्हणून महायुतीची एवढी ताकद पाहिल्यानंतर मला वाटतं समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं काम आपल्याला पुढच्या काळात करायचं आहे. 19 तारखेपर्यंत आपली सगळी कामं आपण बाजूला ठेवा. आपण एक टार्गेट ठेवून आपण एक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याचा जो निर्धार आपण केलेला आहे, या निर्धाराला कायम करण्यासाठी, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या राजू पारवे याला नंबर 1चं मतदान झालं पाहिजे. आणि त्यांच्या बरोबर हे सर्व लोक आज या ठिकाणी आहे. तुमचं किती नंबरचं बटन आहे? 1 नंबर. अरे मी 1 नंबर बोलून गेलो. आणि खरं म्हणजे नंबर 1 ला राजू पारवे आहे. आणि म्हणून मी राजू पारवे आपल्याला एवढंच सांगतो, आपण खासदार झाल्यानंतर या ठिकाणी या सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्याला घराघरात जाऊन माझ्या माता भगिनी सांगतील, धनुष्यबाणावर बटन दाबा, धनुष्यबाणावर बटन दाबा. धनुष्यबाण कुणाचा आहे? धनुष्यबाण रामाचा. आणि हा राजू पारवे कामाचा.
जो राम का नहीं वो काम का नहीं, त्यांना घरी बसवायचं आहे आणि राजू पारवे यांना निवडून आणायचं आहे. राजू पारवे तुमच्यासाठी हे लोक रात्रंदिवस उन्हात तानात फिरतील, मतं मागतील, आपल्याला निवडून आणतील. निवडून आल्यानंतर मात्र यांचे सगळ्यांचे फोन घ्यायचे, फोन चालू ठेवायचा. आणि त्या ठिकाणी बघा कार्यकर्त्यांची काय अपेक्षा असते, कार्यकर्त्याची अपेक्षा काय असते आपल्या सर्व नेत्यांकडून, मग खासदार असू दे, आमदार असू दे, तालुका प्रमुख असू दे, जिल्हाध्यक्ष असू दे, मरमर काम करतो कार्यकर्ता, निवडून आणतो, संघटना वाढवतो, पक्ष वाढवतो. पण जेव्हा तो अडचणीत असतो, जेव्हा तेव्हा पोलीस स्टेशनची मदत, हॉस्पिटलची मदत, त्याला काही उपचाराची मदत, काही कोर्ट कचेरीची का मदत, काही छोटी मोठी कामं असतील त्याची मदत जेव्हा लागते तेव्हा मात्र त्याची अपेक्षा असते की आपल्या नेत्यांनी त्याच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. एवढं काम आपण केलं की तो दिवस रात्र आपल्यासाठी काम करायला कधी मागे पुढे पाहत नाही. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, हा eknath shinde तुमच्या समोर आज मुख्यमंत्री म्हणून बोलतोय, पण हा मुख्यमंत्री का झाला? कारण मी कार्यकर्त्यांना जपलं, मोठं केलं, त्यांना वाढवलं, त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून गेलो आणि म्हणून आज या राज्याचा मुख्यमंत्री मी झालो. आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. मुख्यमंत्री असलो तरी माझ्या डोक्यात मुख्यमंत्र्याची हवा नाही. मी आजही जमिनीवर आहे. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून तुमचा हक्काचा माणूस मंत्रालयात आहे, चिंता करण्याची कारण नाही. योजना अनेक राबवतोय, अनेक योजना पुढे राबवणार आहे. कुठलाही फायदा राज्यकर्त्यांना आम्हाला कुठलाही घ्यायचा नाही. हे राज्य हे सर्वसामान्य लोकांसाठी आहे, माझ्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या युवकांसाठी, माझ्या ज्येष्ठांसाठी हे सरकार निर्णय घेतंय. शेतकऱ्यांसाठी आपण 121 जलसिंचन प्रकल्पांना मान्यता देणारं हे ऐतिहासिक सरकार आहे. शेतकऱ्यांच्या 1 रुपयात पीक विमा देणारं सरकार आहे. शेतकऱ्यांना 6,000 रुपये वर्षाला modi साहेबांनी दिले, त्याच्या 6,000 रुपये टाकून वर्षाला 12,000 रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.
आणि धानाला 40,000 बोनस. जेव्हा धानाचा विषय झाला तेव्हा म्हणलं, अरे बाबा कंजूशी करू नका, द्या, सढळ हस्ते द्या. हा शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे, त्याला वाऱ्यावर सोडणार आहे सरकार नाही. आणि म्हणून आम्ही हे निर्णय घेतले. आणि म्हणून महिला भगिनींना माझी विनंती आहे, खूप मोठ्या प्रमाणावर बचत गट, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, इतर जे जे काय आहे त्यांना देखील आपण सगळं योजना देतोय. 50% ST सवलत दिली, ज्येष्ठांना मोफत दिलं. आज आपले बांधव इकडे आहेत, आज आपल्या महिला 50% का प्रवास करता की नाही ST मध्ये? ST मध्ये जाता ना? बांधवांना, आपल्या घरच्या लोकांना आपण सांगतो, थांबा जरा, मी अर्ध्या तिकिटात जाऊन बाजार घेऊन येते. आणि आपल्या आमच्या बंधूंना देखील तेवढा थोडा आराम मिळाला. आणि ST तोट्यात गेलेली ST भरभरून वाहू लागली, ST फायद्यात आली तुमच्या महिलांमुळे, 50% तिकीट करून सुद्धा. आणि म्हणून स्त्री शक्ती जी आहे, ही महिला शक्ती, नारी शक्ती मजबूत आहे, ज्याच्या मागं उभी आहे त्याचा कोणी बालबाका करू शकत नाही. आणि म्हणून राजू पारवे तुम्हाला एवढं सांगतो, एवढी महिला शक्ती, आपण जिकडे जातोय तिकडे महिला मोठ्या प्रमाणावर प्रचारात येत आहेत. यावरून तुम्ही पक्क ठरवा, यांनी तुमची महिला भगिनी आणि बांधवांनी जसं मोदीजी गॅरंटी घेतात तसं तुमची गॅरंटी जिंकवायची यांनी घेतलेली आहे. आणि येत्या 19 तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार, आपला घरातला उमेदवार, तुमचा भाऊ हा राजू पारवे याला दिल्लीला पाठवा आणि आपण या ठिकाणी मोदीजींचे हात बळकट करा. धन्यवाद. जय हिंद.